Audio Jungle. Jungle.
परिषदेमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. दिवाळी अंक आणि साहित्य संमेलन ही आपल्या महाराष्ट्राची खासियत आहे. अनेक विषयांवरची अनेक संमेलनं सातत्यानं होत असतात, पण हा आत्ताचा जो विषय आहे या संमेलनाचा आपण जो चर्चा करणार आहोत तो एकदम वेगळा विषय आहे. या विषयावरचं संमेलन कोकणात तरी नव्हतंच झालं किंवा काही महाराष्ट्रातही नव्हतं झालं.
महाराष्ट्रातही नाही.
ग्रामीण साहित्य संमेलनं होतात, शेतकरी साहित्य संमेलनं होतात, पण ग्रामीण कृषी आणि सहकार असं तीन विषयांना धरून विचारमंथन करणारं साहित्य संमेलन माझ्या हिशोबाने पहिलंच आहे. आणि हे संमेलन घ्यावं असं जेव्हा आमच्या मनात आलं आणि पालकमंत्री, मराठी भाषा मंत्री आपले उदयजी सामंत यांना आम्ही भेटलो, त्यावेळेला त्यांना ही कल्पना एकदम आवडली. ते म्हटले अरे छान आहे, पण घ्या, पण ते एखाद्या चांगल्या ग्रामीण भागात घ्या, शहरामध्ये घेऊ नका. मग आम्ही चोरगे सरांना भेटलो. चोरगे सरांजवळ या विषयावर बोलल्यानंतर त्यांनी लगेच तयारी दाखवली की माझ्या कॅम्पसमध्ये घेऊया, इथं अतिशय उत्तम मी सगळी व्यवस्था करतो, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मोठं ग्राउंड आहे आणि निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था यासाठी आपल्याकडे सुसज्ज सगळं आधीपासूनच सगळं तयार आहे, इथं आपल्याला घेता येईल. नंतर मग आता या विषयासाठी अध्यक्ष कोण शोधायचा, कारण नुसतं साहित्यातला अध्यक्ष शोधून चालणार नव्हता, थोडासा या विषयाचा त्याला पाया असावा किंवा या विषयाशी संबंधित असावा असा जेव्हा विषय पुढे आला तेव्हा मग पुन्हा आमच्यासमोर नाव आलं ते चोरगे सरांचंच. कारण Chorge sir R D C बँकेचे जरी चेअरमन असले किंवा त्यांच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असले तरी साहित्यिक म्हणून ते आम्हाला अधिक परिचित आहेत. वाचनालयाचे एक दोन पुरस्कारसुद्धा त्यांच्या काही पुस्तकांना मिळालेले आहेत आणि त्यांचे विषयही असेच आहेत, ग्रामीण कृषी आणि सहकार या विषयावरचेच त्यांची जवळजवळ चाळीस एक पुस्तकं आहेत. मग आम्ही पुन्हा एकदा त्यांना विनंती केली की सर तुम्ही अध्यक्ष व्हाल का, असं असं आपण केलं तर. तर सर म्हणायला लागले तुम्ही जर माझ्याच संस्थेत करताय आणि मीच अध्यक्ष, ते दिसायला योग्य नाही होणार, ते चुकीचा उगीच अर्थ काढला जाईल त्यातून. पण मग आम्ही सगळ्यांनी विनंती केल्यानंतर सर त्याही गोष्टीला तयार झाले. नंतर निखिल सरांना आम्ही विनंती केली की तुम्ही मुख्य सचिव म्हणून काम करा, हां तिथंच व्हायचं आणि तुमच्या संस्थेतले कर्मचारी आणि सगळ्यांची आपण मदत घेणार आहोत.
आणि हे सगळं तिथेच व्हायचं आहे.
निखिल सरांनी मान्यता दिली आणि मग निखिल सर प्रमुख कार्यवाह आणि सर या संमेलनाचे अध्यक्ष. मग या संमेलनाचं स्वागत अध्यक्ष कोण असावं? मग देशपांडे सर म्हटले की एखादा राजकीय व्यक्ती असण्यापेक्षा याच क्षेत्रातला एखादा चांगला माणूस कोणी मिळतोय का बघूया. आणि मग संजय भावेंचं नाव आमच्यासमोर आलं. कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी स्वागताध्यक्ष व्हायचं पण कबूल केलं. असे सगळे छान योग जुळत गेले आणि मग अनेक माणसं त्याला जोडली गेली. पोपटराव पवारांसारखा माणूस यायला तयार झाला. पद्मश्री पोपटराव पवारांना प्राध्यापक गोंदबरे आणि धीरज वाटेकर दोघे जाऊन भेटले. त्यांनीही म्हटले की मला ही कल्पना अतिशय आवडली, खूप उत्तम आहे, पण परिसंवाद वगैरे थोडेसे ग्रामीण विषयाशी संबंधित ठेवा किंवा शेतकऱ्यांना उपयोग होईल असं ठेवा, अशा काही सूचना चर्चा झाल्या. त्यांनी यायची तयारी दाखवली. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे मोरे सरांनी यायची तयारी दाखवली, तेही म्हटले मी येतोय. आणि मग आपल्याला थोडंसं राजकीय पाठबळ हवं किंवा हे सगळं जे आपण करतोय ते या राजकारण्यांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपल्या व्यथावेदना पोहोचल्या पाहिजेत. म्हणून मग आम्ही उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही भेटलो, त्या दोघांनी यायचं कबूल केलं, मुख्यमंत्र्यांनी यायचं कबूल केलं आहे, ते समारोपाला येतो म्हटलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्घाटक म्हणून आपले माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार त्यांनी यायचं कबूल केलं आहे. अशी सगळी माणसं या संमेलनाच्या निमित्तानं आपल्याकडे येणार आहेत आणि एक राज्य पातळीवरचं वेगळं संमेलन आपण घडवून आणतोय. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि तुमच्या सगळ्यांचा सहभाग यात असायला हवा असं आमची विनंती आहे आणि त्यासाठी आज आपण तुम्हाला निमंत्रित केलं आहे. आता तुम्हाला काय आणखी विचारायचं असेल तर तुम्ही विचारा किंवा देशपांडे सरांना आणखीन काही सांगायचं असेल तर ते अधिक माहिती सांगतील.
विचारू की आपण तेरा तारखेला शोभायात्रा, ग्रंथदिंडी वगैरे काढणार आहोत. चौदाला सकाळी उद्घाटन, मग परिसंवाद वगैरे होतील आणि चौदा पंधराला आपण समारोप करणार आहोत. या सगळ्यामध्ये एक आहे की पहिल्या दिवशी शोभायात्रा वगैरे होईल, म्हणजे त्या रात्री काही हे नाही आहे, पण आपण विषय पण असे निवडलेत की जे सहकाराशी निगडीत आहेत, शेतीशी निगडीत आहेत. उदाहरणार्थ <clears throat> पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात आत्महत्या भरपूर होतात, आपल्याकडे होत नाहीत. मग आमचा कोकणी माणूस आत्महत्या का करत नाही? म्हणजे करावी म्हणून नव्हे, तर करत नाही. का करत नाही आपण? तर आता आत्महत्या थांबवूया. संबंध महाराष्ट्र नाही, देशभर या आत्महत्या थांबायला हव्यात, यासाठी आपण एक परिसंवाद ठेवला आहे. किंवा आता महा अखिल आपल्या महाराष्ट्राचं जे राज्य बँक आहे, विद्याधर अनास्कर त्याचे हे आहेत ना अध्यक्ष, प्रशासक आहेत, आपण त्यांची मुलाखत ठेवलेली आहे आणि त्यांची मुलाखत सकाळचे माजी संपादक यमाजी मालकर घेणार आहेत. ते आपण मुद्दाम अशा लोकांना बोलवले की जे त्या त्या क्षेत्रातली नामवंत मंडळी होती किंवा ती काम करत होती, करणार आहेत, त्यांना बोलवलेलं आहे आपण.
आपले आता विषय पण असेच आहेत. ग्रामीण साहित्य काल कसं होतं, ते काल ओव्या असतील, काही आणखी भारूड असतील, याच्यात असतील, त्यांच्या माध्यमातून कथाव्यथा सांगितल्या गेल्या असतील. आजचं वेगळं आहे.
बहिणाबाईच्या बहिणाबाईच्या कविता बहिणाबाईच्या कविता ग्रामीण साहित्यातलं.
आणि हां हां आणि आता उद्याचं आणखी वेगळं येणार आहे. तर त्या त्याच्यावर आपले परिसंवाद आहेत. ग्रामीण कथाकथन आहेच, काव्यवाच म्हणजे क काव्यसंग्रह ह्याचं वाचन पण आहे, म्हणजे कविसंमेलन पण आहेच आपलं, तोही काही विषय नाही आहे. या सगळ्यामध्ये आणखी आपण काही मान्यवरांचे सत्कार पण करणार आहोत, ज्यांनी कृषी, सहकार किंवा ग्रामीण शेतीमध्ये काही नवीन नवीन प्रयोग केलेत त्यांचे करणार आहोत. त्याबरोबर आपण असं ठरवलं आहे की प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. की शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत काय केलं आहे, त्यांनी का म्हणजे त्याच्यातला काय उपयोग होऊ शकतो, ह्याच्यासाठी आपण काही चांगले या क्षेत्रात काम करणारी माणसं आहेत त्यांना बोलावले, त्यांच्या मुलाखती आणि त्यां त्यांचा परिसंवाद आपण ठेवला आहे. ह्या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्याला आपण कृषी ग्रामीण सहकार आहेच आहेत, म्हणजे कुठे कुठे कुणी साहित्य क्षेत्रात आहेत, कुणी सहकार क्षेत्रात काम केले, कुणी आणखी शेतीमध्ये काही प्रयोग केलेले आहेत. त्याबरोबर एक ध्यानात घ्या की आता हे संमेलन आपण मुद्दाम ग्रामीण भागात घेतो आहे, शहरी भागात घेणार नाही आहे. पण आपण तिथे वेगवेगळे स्टॉल्स आपण ठेवलेले आहेत. म्हणजे ज्यांनी कृषी उत्पादन केलेले आहे त्यांचे स्टॉल्स असतील, ग्रंथांचे स्टॉल्स असतील, त्या सगळ्यांना आपण मोफत जागा देणार आहोत.
शेती अवजार.
शेती अवजारांचे स्टॉल्स असतील, सगळ्यांना मोफत देणार आहोत. त्यांची राहण्याची व्यवस्था करणार आहोत, जेवणाची व्यवस्था करणार आहोत. त्यांना कुठलंही शुल्क ठेवणार नाही आहे, कारण त्या अधिकाधिक लोकांनी यायला हवं आहे तिथे आणि त्याचा उपयोग करून घ्यायला हवा आहे. कारण आपल्याकडे होतं कसं, आपण चांगलं सगळं तयार करतो पण आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतो. तर आपलं मार्केटिंग चांगलं व्हावं हाही एक विचार आहे आपल्या शेतकऱ्यांचा किंवा इथल्या कृषी उद्योग क्षेत्रात काम करणारी माणसं आहेत त्यांचाही उपयोग व्हावा म्हणून आपण तो विचार केलेला आहे.
सर, तुम्ही पण
क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रात ज्यांनी वेगवेगळे उपयोग उपक्रम केले त्यांना आपण बोलावणार आहोत.
नाही, पण कोकणातलेच का?
कोकणातलेच. कोकणामध्ये कृषी क्षेत्रात काही काम करता येईल का? मग ठीक आहे की आता भात शेती नाहीच करत लोक, पण त्याच्यात अन्य काही करता येईल का? केलं कोणी, त्याचा उपयोग काही आहे का?
किंवा आता आपल्याकडे कोकण सगळं सध्या पर्यटन हाच विषय आहे. पण पर्यटन म्हटलं की हायफाय असलं पाहिजे का? नाही. मग इथलं ग्रामीण जीवन, तिथलं त्याला सगळं सहकार म्हणजे बघता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? तेही करायचं आहे आपल्याला.
कृषी पर्यटन थोडक्यात.
हां, कृषी पर्यटन आहेच, पण चोरगे सरांचं जे काय त्याला म्हणतो आपण,
कृषी पर्यटनाला चालना मिळते. दुसरे
क्रीडांगण.
हां,
एक मिनिट, परत सांगा.
पालवण.
आणि संशोधन संस्था मांडकी पालवण या ठिकाणी आपण ते संमेलन घेणार आहोत.
तारीख.
दिनांक तेरा तारखेला रात्री संध्याकाळी शोभायात्रा आहे. चौदा आणि पंधराला आपलं संमेलन होणार आहे. पंधराला संध्याकाळी संपणार आहे. आता बाहेरनं येणारे लोक आहेत ना, आपल्याला सगळ्यांना नमन वगैरे ठाऊक आहे, पण बाहेरनं येणाऱ्या लोकांसाठी म्हणून आपण चौदा तारखेला संध्याकाळी नमनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण बाहेरच्या लोकांना माहीत नाही आहे,
अरे बाहेरचे, आउट ऑफ कोकण.
अरे ग्रामीण बाहेर, कोकणच्या बाहेर.
हे हे संमेलन सर, कृषी संमेलन हे पहि पहिल्यांदाच होतं आहे.
कोकणच्या बाहेरून येणाऱ्या लोकांना
अशा प्रकारचा पहिलाच उपक्रम आहे की आधी आधी असं कुठं झालं होतं संमेलन?
हा पहिलाच उपक्रम आहे. नाही, कधी झालेलं नाही. आणि मुळात काय झालं माहिती आहे का, हा आपण जेव्हा आपले पालकमंत्री उदयजी सामंतना भेटलो, उदयजी सामंतना हा इतका आवडला की ते म्हणले, अरे हा शासनानंच खरं करायला हवा आहे, तर तुम्ही करताय तर आम्ही तुम्हाला सहकार्य पण करू. त्यामुळे आपण मुळात या उदय सामंतांच्याच पुढाकारानं आपण हे संमेलन घेतोय.
सर, ह्याला साहित्य स्थळाला असं कोणाचं नाव वगैरे?
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.